दौंडच्या यवतमध्ये जाऊयात, उपमुख्यमंत्री बोलतात.
आहे ना, केलंच आहे ना, तुम्हाला सगळं माहिती. 144 लागू केलं. अशा वेळेस आपण पोलीस यंत्रणा 144 कलम लागूच करते, कारण प्रत्येकाने शांततेने राहण्याच्या करता कुठं ग्रुप होऊ नये. आता तुम्ही पण 144 कलमाचं हे तोडले. 144 कलमात 5 जणच एकत्र राहावे लागतात, त्याच्यापेक्षा जास्त राहिले तर त्याचा कलमाचा भंग होतो. पण आता तुम्हाला कोण बोलणार, काय करणार?
कालची सभा झाली ते त्यावेळेस ते 144 कलम लागू होतं का?
कुठली?
काल जी सभा जन आक्रोश झाली त्या सभेला 144 लागू होतं
हा, ते
काल यवतमध्ये,
काल काल
काल यवतमध्ये ज्यावेळेस होती
काल नव्हतं, काल नव्हतं, आज झाल्यानंतर लागू केलं आणि ते 48 तासाकरता आहे. कुठला? हो का, परिस्थिती नियंत्रणात आहे, घाबरून जायचं काही कारण नाही. मी पुन्हा सगळ्या जनतेला आवाहन करील, नागरिकांना आवाहन करील, सर्व जाती धर्माच्या माझ्या सहकाऱ्यांना आवाहन करील की आपण सगळ्यांनी जातीय सलोखा ठेवा, कुठल्याही अफवांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका. सगळी पोलीस यंत्रणा अतिशय बारकाईनं नजर ठेवून इथल्या सगळ्या परिस्थितीवर त्यांनी बंदोबस्त लावलेला आहे परिस्थिती आटोक्यात ठेवण्याच्या करता, आणि यवतकरांनी पण त्याला प्रतिसाद दिला.
काल संग्राम जगतापांनी देखील
आमदार संग्राम जगताप काल म्हणाले की हिंदू राष्ट्र केल्याशिवाय आता थांबायचं नाही, असं काल त्यांनी वक्तव्य
हा
हे का, मी मागे पण सांगितलेलं आहे, एखाद्या व्यक्तीने एखादं वक्तव्य केलं म्हणजे काही पक्षाची ती भूमिका नसते.
केलं.
मी 100 वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये आमची भूमिका शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेशीच आहे, सेक्युलर विचारधारेचीच आहे. शेवटी सगळ्यांनी शांतपणे विचार करून त्याच्यातनं आपल्याला ध्येय काय गाठायचं, आपला देश पुढे गेला पाहिजे, राज्य पुढे गेलं पाहिजे, परिसराचा विकास झाला पाहिजे, कायदा सुव्यवस्था चांगली राहिली पाहिजे, याकरता आमचं महायुतीचं सरकार आणि आम्ही सगळेजण मुख्यमंत्र्यांच्या सहित आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत आणि त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे.
ते कालच्या
अरे बाबा थांब, एक मिनिट, ती एक मिनिट, त्या संदर्भामध्ये आम्ही नोंद घेतलेली आहे.
मोर्चामध्ये बाहेरची
उपमुख्यमंत्री अजित_पवार बोलत होते. पुण्याच्या दौंडमधील यवत इथं वातावरण तापलेलं होतं, आता परिस्थिती नियंत्रणात आहे अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित_पवार यांनी दिलेली आहे. पोलीस यंत्रणा तैनात आहे, कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नका अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित_पवार यांनी दिलेली आहे. अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन सुद्धा त्यांनी सर्वांना केलेलं आहे.